माननीय रमेश दादा राऊत हडपसर विभाग विधानसभा अध्यक्ष ओबीसी सेल काँग्रेस पक्ष माजी सदस्य संजय गांधी निराधार योजना यावेळी माननीय प्रदीप परदेशी पुणे शहर ओबीसी सेल अध्यक्ष काँग्रेस पार्टी यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजनेचे मंजुरी पत्रक वाटप माननीय रमेशदादा राऊत यांच्या संपर्क का कार्यालय येथे देण्यात आले नमस्कार मी प्रदीप परदेशी ओबीसी सेल पुणे शहर अध्यक्ष आज या ठिकाणी रमेश राऊतदादा यांच्या इथं संजय गांधी निराधार योजनाचे पत्रक या ठिकाणी काही महिलांना आणि राजूदादा यांना देण्यात आलेलं आहे आज आम्हाला अभिमान वाटतो आहे की आमचा काँग्रेसचा कार्यकर्ता आज एवढं वेळ झालं तरी ते लोकांची सेवा करत आहेत आज त्यांनी साडेसहाशे लोकांना आजपर्यंत संजय गांधी निराधार योजनाचे पत्रक दिलेले आहे आणि ते नेहमी लोकांच्या सेवेसाठी तत्पर असत आहेत लोकांचे फॉर्म भरून घेत आहेत त्याचप्रमाणे त्यांचे जे उत्पन्नाचा दाखला असो काही काम ते स्वतः करून त्यांना जे लाभार्थी आहेत त्यांना त्रास न होता ते कामं करून देत आहेत त्याबद्दल मी रमेश दादा तुमचं खूप खूप आभारी आहे की आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी लोकांची कामं आहेत त्या लोकांना आपण सेवा देत आहेत याचं पुण्य आपल्याला लाभणार आहे आणि याच्यापुढं आपलं आयुष्य वाढावं हे हो। सर्वांच्या समोर मी प्रार्थना करतो यावेळी पुणे शहर काँग्रेस कमिटी का ओ बी सी सेल उपाध्यक्ष कुमार राठोड हेही उपस्थित होते माननीय रमेश दादा राऊत यांच्यामार्फत शासकीय योजना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना रेशन कार्ड ई सेवा विषयी प्रश्न इतर दाखले आदी अनेक योजना दादांच्या मार्फत योजनांचे फॉर्म भरण्यात येतात व ते चालू करण्यासाठी प्रयत्न केले जातात आज या ठिकाणी पुणे शहर असेल त्याप्रमाणे हवेली तालुक्याच्या योजनेच्या मंजुरी पात्राच्या कार्यक्रमाचं वाटत आमचे पुणे शहराचे ओबीसी अध्यक्ष मान्य प्राई परदेश यांच्या हस्ते करण्यात आलं आत्तापर्यंत आपण पुणे शहर असत हवेली तालुका असलो त्या संदर्भामध्ये कुठल्याही भागातला संजय गांधींचं प्रकरण असेल तर आपण त्या ठिकाणी ते करतो आणि त्या महिला असत किंवा ज्येष्ठ नागरिक असत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता त्यांचे उत्पन्न दाखले काढणे ग्रायवर्षी दा दाखले काढून त्यांचे फॉर्म सर्विस करणे मंजूर करणे पत्र देणे अशा सगळ्या प्रकारचे कामं आपण या ठिकाणी करतो त्याचप्रमाणे रेशन कार्ड ज्यांचे बंद असतील काही लोकांना रेशन कार्ड नाही त्यांचे रेशन कार्ड चालून देणे पण त्यांचं अन्नधान्य चालू करणे हे सुद्धा कामं आपण या ठिकाणी करत असतो आणि ही कामं आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून करत आहे आणि या ठिकाणी आमचे अध्यक्ष ज्योतिपबाई सरदेशी उपस्थित झाले त्याचप्रमाणे तुम्हाला राठोड पुणे शहराचे उपाध्यक्ष रोहित शिंदे